तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चढ्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
भारतीय हवामान खात्याने दिलेल्या पूर्वसूचनेनुसार 21 जुलै रोजी रायगड जिल्ह्याला अतिवृष्टीचा ऑरेंज अलर्ट इशारा देण्यात आला असून रायगड जिल्ह्यामध्ये सद्यस्थितीमध्ये अतिवृष्टी होत आहे. या कामी रायगडचे जिल्हाधिकारी तथा जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण रायगडचे किशन जावळे यांनी आपत्ती व्यवस्थापन अधिनियमन 2005 व शालेय शिक्षण तसेच क्रीडा विभागाकडील शासन निर्णय 2019च्या शासन पत्रिकान्वये किशन जावळे यांना प्राप्त झालेल्या अधिकारानुसार त्यांनी जिल्ह्यातील महाड, पोलादपूर, माणगाव, कर्जत या तालुक्यातील सर्व शाळा, माध्यमिक शाळा, आश्रमशाळा, अंगणवाडी, सरकारी व खाजगी प्राथमिक माध्यमिक शाळा, जिल्हा परिषद शाळा, नगरपालिका शाळा, अनुदानित तसेच विना अनुदानित शाळा, सर्व महाविद्यालये, आयुक्त व्यवसाय व प्रशिक्षक केंद्र तसेच आस्थापनेवरील शैक्षणिक संस्था यांना 22 जुलैला जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी सुट्टी जाहीर केलेली होती. तथापि या कालावधीत मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी कार्यालयीन वेळेत उपस्थित राहून स्थानिक प्रशासनाच्या आदेशानुसार कामकाज करावे असे आदेश देण्यात आले होते. त्यानुसार माथेरानमधील नगरपालिका शाळा, अंगणवाडी यांना बंद ठेवण्यात आल्या होत्या. परंतु जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश पायदळी तोडून माथेरान येथील सेंट झेवियर शाळेच्या मुख्याध्यापिकेने शाळा सुरूच ठेवली होती. गावापासून दूरवर असणाऱ्या 3 ते 4 किलोमीटर या शाळेत लहान लहान केजीच्या मुलांना भर पावसात शाळेत जाणे भाग पडले. माथेरानमध्ये अतिवृष्टीत झाडे कोसळण्याची दाट शक्यता असते. प्रिन्सिपल सिसिलिया आणि काही शिक्षक हे याच शाळेत मुक्कामी असतात. त्यांना पावसाच्या अतिवृष्टीमुळे मुलांच्या सुरक्षेबाबत काही एक स्वारस्य दिसत नाही. काही शिक्षक हे उन्हाळ्यात तसेच भर पावसात सुद्धा परिसरातून घाट रस्त्यातून येत असतात. प्रिन्सिपल सिसेलिया यांना याबाबत फोनवरून संपर्क साधण्याचा अनेकदा प्रयत्न केला, परंतु त्यांनी काही एक प्रतिसाद दिला नाही. काही पालकांना सुद्धा याबाबत विचारणा केली असता आपल्या मुलांना शाळेतून काढून टाकतील, मुलांवर शिक्षक दडपण आणतील या भीतीपोटी कोणीही काही बोलण्यास तयार नाही. असे असताना शासनाच्या अधिकृत प्राथमिक शाळा मोफत उपलब्ध आहेत. उत्तम प्रकारे मराठी शाळेत शिक्षण दिले जात असताना देखील काही पालक केवळ आपल्या मुलांना चार चौघात फाड फाड इंग्रजी बोलणे आवश्यक आहे हे एक खूळ डोक्यात ठेवून अनेकांची फी भरण्याची सुद्धा ऐपत नसताना सेंट झेवियर या खाजगी शाळेत मुलांना दाखल करत आहेत. काही अशिक्षित पालकांकडून मुलींना मराठी शाळेत तर मुलांना इंग्रजी शाळेत प्रवेश देण्याचा दुजाभावसुद्धा इथे पाहावयास मिळतो. आजवर या इंग्रजी शाळेतील अनेक विद्यार्थी 10वीनंतर इथेच मोलमजुरी करून जीवन कंठित आहेत, तर ठराविकच मुले पुढील शिक्षणासाठी अन्य ठिकाणी जात आहेत.
मुकुंद रांजणेसह शीतल मोरे, Metro News, Matheran.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर. साथ में 6 महीने तक कोई ईएमआई नहीं भरना है. है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए शंकर हाइट्स, 9004357772, 7219717701. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत. म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा, चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल जे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे, हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.